शिराळ्यातील बिऊर या ठिकाणी बिबट्यानं चार वर्षाच्या मुलावरती हल्ला केला. या हल्ल्यात चिमुकल्या राजवीर पाटीलला आपला जीव गमवावा लागलाय. Shirala परिसरामध्ये अनेक वर्षापासून बिबट्याचा वावर आहे. बिबट्याने अनेकदा मानवी वस्तीमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला, अनेक वेळा हल्ले देखील केलेले आहेत. मात्र कालची ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. बिऊर येथे अंगणात खेळत असलेल्या राजवीर पाटीलवर अचानक बिबट्याने हल्ला चढवला. या हल्ल्यात राजवीर जखमी होऊन जागीच त्याला आपला प्राण गमवावा लागला. वन विभागाला या संदर्भातील अनेकदा तक्रारी करून देखील यावरती तोडगा निघत नसल्यामुळे शिराळामध्ये अनेक पक्षाचे कार्यकर्ते वन विभागाच्या अधिकाऱ्यांना निलंबित करा ही मागणी घेऊन एकत्रित आले होते. या दरम्यान राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते विराज नाईक यांनी अधिकाऱ्यांना निलंबित केल्याशिवाय इथून उठणार नाही अशी भूमिका घेत अनेक कार्यकर्त्यांसह ठिय्या मारला होता.
साहेब हो का, मार्ग काढूया आम्ही आम्ही का नाही हो का. आता हे आज नाही घडलं, आज दुर्दैवाने त्याच्यावर घडलं. मला इथं राजकारण करायला मी साहेब आलेलो नाही. सत्यजित भाऊ प्रतिनिधी आहेत, असू दे, त्यांच्या विरुद्ध आम्हाला काही करायचं नाही. तुम्हाला आणि त्या फॉरेस्ट डिपार्टमेंटला आम्ही जागा करायला आलो. आता हे भात झालं. आता मी काय म्हणतोय, तो फॉरेस्ट अधिकारी इथे येऊ दे ना. हो का पोलीस, हो का, हो का, एक आहे हो का तुमचं, एक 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 मिनिट, तुम्ही एक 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 मिनिट.